सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. आज गुरुपुष्य अमृत आहे, आज वार गुरुवार आहे आणि आज दीप अमावस्या सुद्धा आहे. त्यामुळे बघा दिव्याच्या प्रकाशाने सर्वांच्या घरामध्ये उजेड पडू दे, एक नवीन छान सकारात्मकता तयार होऊ दे आणि सर्वांचं स्वामी कृपेने कल्याण होऊ दे, सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर आज बघा दीपपूजनसाठी बऱ्याचशाच ताई शॉपला येणार आहेत. तर ही राऊंड शेप समय आहे, ह्याचं बुकिंग भरपूर ताईंनी केलं आहे बरं का. आणि आज तुम्ही शॉपला प्रत्यक्षात येऊन पूजा साहित्य घेऊन जाऊ शकता. आता तुम्हाला माहिती आहे आपल्या व्हॉट्सअपचा जरा प्रॉब्लेम झाल्यामुळं बऱ्याच ताईंना ऑर्डर भेटल्या नाही आहेत किंवा त्यांचं चॅटिंग वगैरे दिसत नाही आहे. पण स्वामी कृपेने बघा दोन तास स्वामींचं आपण नामस्मरण केलं. जेव्हा जेव्हा स्वामींना मी आवाज दिलाय आणि स्वामी आले नाहीत, म्हणजे प्रत्येक वेळेस माझ्या हाकेला धावतात असं कधीच झालं नाही. तर बघा स्वामी कृपेने पुन्हा आपलं व्हॉट्सअपचं चालू झालेलं आहे आणि सर्वांना ऑर्डर मिळतील, काळजी करू नका. तर आज दीप अमावस्या पण आहे आणि आज बघा दीपोत्सव आपण आपल्या घरामध्ये सगळ्या दिव्यांची स्वच्छ करून पूजा करतो. रात्री मी आता बघा हे दोन दिवे पूजेसाठी मी स्वच्छ करून त्यांची विधिवत पूजा करून मी आजची पूजा केलेली आहे. आजच्या दिवशी बघा गुरुपुष्य अमृतला बघा गजांत लक्ष्मी घेणं सुद्धा शुभ असतं. चांदीचे घ्या, मार्बलचे घ्या किंवा पितळेचे. आपल्याकडे चांदीचे पण आहेत, मार्बलचे पण आहेत आणि पितळेचे सुद्धा गजांत लक्ष्मी आहेत आणि अशा राऊंड शेपच्या समया सुद्धा आहेत. आता बघा अगरबत्ती लावण्यासाठी, तर आपली अगरबत्ती जी आहे त्या अगरबत्तीची बघा विभूती ह्याच्यामध्ये पडते, म्हणजे अगरबत्ती पायदळी तुडवली जात नाही आणि व्यवस्थित विभूती स्टोअर होते, म्हणजे अगरबत्तीची उदी किंवा तुम्ही अंगारा म्हणू शकता. आज बघा किती सुंदर श्रीयंत्राचे हे बघा छोटेसे बघा गजांत लक्ष्मी पितळेमध्ये सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. बऱ्याच ताई चांदीचं निरांजन आणि चांदीच्या मोर समई घेण्यासाठी आपल्याकडे येत आहेत. तर हे बघा चांदीचा आपल्याकडे सुंदर हळदी कुंकू करंडा सुद्धा आहे. गुरुपुष्य अमृतला बघा चांदी खरेदी केलेली शुभ असतं, त्यामुळे तुम्ही चांदीचे बघा असे देव दिवे सुद्धा आपल्याला मोराचे मिळतात. हे दिवे स्टॉकमध्ये नाही आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला मोर दिवे मिळतील चांदीमध्ये. त्याचबरोबर बघा स्वामींची मूर्ती, स्वामींच्या चांदीच्या पादुका सुद्धा घेण्यासाठी बऱ्याचशाच ताई या शॉपला येणार आहेत. त्यासोबत बघू शकता सुंदर अशी दत्तगुरूंची मूर्ती आहे, विष्णू लक्ष्मी सुंदर अशी मूर्ती आहे, वि-, लक्ष्मीची पावले, विष्णूंचं पाऊल, मार्बलची लक्ष्मी. त्यासोबत बघू शकता आपल्याकडे अष्टलक्ष्मी कलश सुद्धा पितळेमध्ये सगळ्यात मोठ्या साईजचा आहे बरं का, जाड आहे, भरीव आहे आणि लक्ष्मी माता कोरीव आहे. स्वामींची मूर्ती तर आपल्याकडे अवेलेबल आहेच. आणि त्यासोबत बघा पैशाचा कलश सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी घेऊ शकता. आपल्याकडे बघा धनाचा कलश आहे. तर हे सगळं जे पूजा असते तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघता, अगदी ते सगळं तुम्हाला घरपोच मिळतंय आणि तुम्ही शॉपला सुद्धा आमच्या व्हिजिट करू शकता. पण आज चांदी खरेदी केल्याने केले शुभ मानलं जातं बरं का. आजच्या दिवशी तुम्ही चांदीचं निरांजन एखादं, चांदीचं हळदी कुंकू करंडा किंवा चांदीची लक्ष्मीची मूर्ती किंवा तुळजाभवानीची चांदीची मूर्ती, तुम्ही काही खरेदी आज चांदीचं पितळेचं करू शकता. आजचा दिवस हा शुभ आहे आणि गुरुपुष्य अमृतवरती चांदी खरेदी सोनं खरेदी केलेलं शुभ मानलं जातं. कारण बघा आपला राहू चांगला होतो आणि आपल्याला सुद्धा चांगली रिझल्ट मिळतात. कारण आजच्या दिवशी एखाद्या तरी चांदीची वस्तू खरेदी करून आपल्या देवघरामध्ये तिची विधिवत पूजा करा. तर आपल्याला चांदीच्या वस्तू भरपूर आहेत, जसे की तुळजाभवानी मूर्ती आहे, चांदीच्या हळदीकुंकूचे करंडे आहेत, चांदीच्या गजांत लक्ष्मी आहे, चांदीची कमळाची लक्ष्मी माता आहे, चांदीची स्वामींची मूर्ती आहे, चांदीच्या पादुका आहे, चांदीचा आपल्याकडं कॉईन आहे लक्ष्मी मातेचा, चांदीच्या भरपूरशा तुम्हाला आपल्याला गोष्टी बघायला मिळतील. त्यामुळे बघा तुम्ही स प्रत्यक्ष शॉपला येऊन घेऊ शकता किंवा तुम्ही ऑनलाईन पण आजच्या शुभ मुहूर्तावरती बुकिंगसुद्धा तुम्ही करू शकता बरं का. ज्यांना शॉपला येणं शक्य आहे त्या शॉपला येऊ शकतात आणि ज्यांना ऑनलाईन हवं आहे त्या ताई ऑनलाईनसुद्धा आपल्याकडे पूजा साहित्य खरेदी करू शकतात. हे बघा सुंदर अशी बघा लक्ष्मी जी बघितली माझ्या देवघरात तशी लक्ष्मी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मार्बलमध्ये आहे आणि चोवीस कॅरेट गोल्ड पॉलिशचं ह्याच्यावरती कोटिंग आहे. त्यासोबत बघा पिंटू गजांत लक्ष्मी, भरपूर ताईंना ही गजांत लक्ष्मी आवडतात कारण मार्बलमध्ये आहेत, टू टोन आहे, सिल्वर आणि गोल्डन दोन्ही टोनमध्ये हे आपल्याकडले गजांत लक्ष्मी आहेत. चांदीचे सुद्धा आहेत आणि तुम्हाला जे गजांत लक्ष्मी हवेत अगदी तुम्ही ते आपल्या शॉपला येऊन खरेदी करू शकता. आणि आजची पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पितळेसुद्धा स्वामींची तुम्ही छोटीशी मूर्ती माझ्या देवघरामध्ये बघताय, ही छोटीशी स्वामींची पितळेची मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि सगळ्या मूर्त्या देवी देवतांच्या मिळतील. विष्णुलक्ष्मीची मूर्तीसुद्धा, ज्यांचे पती पत्नीचे नातेसंबंध चांगले नसतील किंवा आजकाल कसं आहे संसार खूप कमी चांगले टिकतात, कारण आजकाल बघा प्रत्येकाच्या अपेक्षा वाढल्या किंवा वादविवाद भरपूर होतात, तर बघा एकमेकाला समजूनच संसार आपण पुढं करू शकतो. त्यामुळे बघा भरपूर ताई विष्णुलक्ष्मीची सेवा मंत्रपुष्पांजली करतात. आपल्या चॅनलवरती व्हिडिओसुद्धा आहे की विष्णुलक्ष्मीची उपासना किंवा सेवा कशी करावी. तुळजाभवानी मातेची बघा मूर्ती चांदीमध्ये आपल्याला अवेलेबल आहे, तुम्ही ती सुद्धा घेऊ शकता. आपल्याला बघा अष्टलक्ष्मी कलश, ज्याची आज मी गुरुपुष्यच्या शुभ मुहूर्तावरती पूजा केलेली आहे, माझ्या देवघरामध्ये स्थापना केलेली आहे. आपल्या इच्छापूर्ती कलश आहे. आता त्याच्या पाठीमागे बघा अष्टलक्ष्मीची चांदीची फ्रेम आहे, स्वामींची सेम मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जे हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे. कसं असतं तुम्हाला रिप्लाय मिळायला थोडासा वेळ होईल, कारण मेसेजचा लोड जास्त आहे, कॉलिंगचा सुद्धा लोड जास्त आहे, कॉलसुद्धा तुमचे कधी कधी रिसीव्ह केले जात नाहीत. त्यामुळे बघा तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुम्ही स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे, त्याच्यावरती व्हिजिट करा. डायरेक्ट तुम्हाला वेबसाईटच्या माध्यमातून बरंचसं पूजा साहित्य बुकिंग करता येतं. धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.